नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. आज एक पुन्हा वेगळा जातीयवादी विषय घेऊया, मुद्दाम गुजराती समाजाचा. काय झालं, परवा टी ट्वेंटी सामना जिंकल्यानंतर, मालिका जिंकल्यानंतर भारताचा संघ मुंबईत आला आणि एका बसमधून त्यांची मोठी मिरवणूक काढण्यात आली, त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला. पण काय झालं, नेमकं ती बस होती गुजरातची. झालं, आमच्या विरोधकांचं किंवा सरकारच्या विरोधकांचं डोकं फिरलं आणि गुजरात कशाला म्हणून तो मुद्दा पुढं आला. आठवण्याची कारण, महाराष्ट्रातून काही उद्योग गुजरातमध्ये गेले ही आधीच बोंब सुरू आहे. त्यात केंद्रामध्ये सत्तेवर मोदी आणि शहा यांचं सरकार आहे, ही डोक्यात गेलेली गोष्ट आहे. कितीही ताकद लावली, इंडिया आघाडीने कितीही आपटली तरी मोदी शहांना ते हटवू शकलेले नाहीत. पाच वर्ष ते नक्की यांच्या डोंबलावर बसणार आहेत. आता कसं आहे की ह्या सव्वीस पक्षांची आघाडी होती, इंडिया आघाडी, त्यांना सगळ्यांना मिळून जेवढ्या जागा मिळाल्या नाहीत तेवढ्या एकट्या भाजपला मिळाल्यात आणि एन डी एच्या मिळून तीनशेच्या आसपास गेलेल्या आहेत. स्पष्ट बहुमत आहे. पण आरडाओरडा करायचा गुजराती म्हणून, काही झालं की गुजरात. मुंबईमध्ये गुजरातींना शिव्या. हल्ली झालंय काय, शिव्या द्यायला दोन जमाती अगदी सोप्या आहेत, एक गुजराती आणि एक ब्राह्मण. कारण ह्या उपद्रवी नाही आहेत. म्हणजे तसं पाहिलं तर त्यांचं उपद्रव मूल्य किंवा आपण त्याला म्हणूया बौद्धिक उपद्रव मूल्य प्रचंड आहे, ते ह्यांना झेपणार पण नाही. पण तशा त्या जमाती नाहीत, जाती नाहीत. तिसरी एक असते मुस्लिम. पण मुस्लिमांना शिव्या दिल्या तर उद्रेक होऊ शकतो म्हणून सगळे गप्प असतात. मुस्लिम म्हणायचं सुद्धा त्यांचं धाडस नसतं, अल्पसंख्याक म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो. तर मंडळी, या पार्श्वभूमीवरची आजची माझी vatratika. हां, अजून एक दुसरा मुद्दा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला म्हणजे शिवसेनेतल्या उबाठा गटाला गुजरातींना शिव्या दिल्याशिवाय पर्याय नाही, कारण मुंबईची त्यांना सत्ता मिळवायची आहे आणि गुजरातींना टोमणे मारल्याशिवाय तिथले marathi, तिथले मराठा मतदार यांच्या बाजूला झुकणार नाहीत, हा एक त्यांचा काहीतरी आडाखा आहे. अजून एक मुद्दा असा आहे की केवळ भाजपाचा द्वेष करायचा म्हणून मग मोदींचा द्वेष, मोदींचा द्वेष मग अमित शहाचा द्वेष, अमित शहांचा द्वेष मग बी सी सी आयचे सचिव जय शहा यांचा द्वेष. आता ही लोकशाही आहे, एखाद्या पक्षाचा किंवा त्या पक्षातील नेत्याचा द्वेष करणे, त्याचा राग करणे, त्याच्यावर टीका करणे किंवा टोमणे मारणे हे स्वाभाविक आहे. पण आता काय झालं ह्या सगळ्या मुद्द्यांमध्ये, टी ट्वेंटीच्या निमित्ताने यांचा द्वेष म्हणजे भारत द्वेष असं झालेलं आहे. टी ट्वेंटी चषक विजेत्या भारतीय क्रिकेट संघाचा द्वेष यांनी केला. भारतीय क्रिकेट संघाने विश्वचषक जिंकला त्याचा द्वेष केला आणि त्याच्या एकूण सेलिब्रेशनचा द्वेष केला. हे कसं आहे, संपूर्ण जनता बघत असते आणि मुख्य म्हणजे या सगळ्याला कोण कारणीभूत आहे याचे एक ठोकताळे जनता मांडत असते आणि आपल्या ई व्ही एममधून तो राग व्यक्त करत असते. चला तर आजची माझी vatratika. आजच्या माझ्या वात्रटिकेचं शीर्षक आहे भाग गुजराथी भाग शिल्लक सेनेचा राग राग. भाग गुजराथी भाग शिल्लक सेनेचा राग राग. ऐका. राजकारण कोलांटउड्याचं, मराठ्यांना आली जाग. भाग गुजराथी भाग शिल्लक सेनेला तुझा राग राग. रात्रंदिवस सतत गुजरातच्या नावानं बोंब ठोकायची. पुन्हा ऐका. रात्रंदिवस सतत गुजरातच्या नावानं बोंब ठोकायची, तिकडून बस आणली, मीडियापुढं गरळ ओकायची. मोदींना हटवू शकत नाही, परत पाठवू शकत नाही, राग गुजराती जनतेवर मनात साठवू शकत नाही. धंदा काड्या मोडायचा, नॅरेटिव्ह पुड्या सोडायचा, रोष ओढायचा, मुंबईतनं त्यांचं अस्तित्व खोडायचा गुजरातींचं. अडाणींना शिव्या, पण गाडीचं स्टिअरिंग हातात घट्ट. अडाणी जेव्हा ह्यांच्या भागात येतात तेव्हा स्टिअरिंगला हेच असतात. अडाणींना शिव्या, पण गाडीत स्टिअरिंग हातात घट्ट. अंबानींच्या सोहळ्यात पुढं झिंगाट नाचण्याचा हट्ट. जीव घेण्या शर्यतीमध्ये तुम्ही पळणार पण नाही. जीव घेण्या शर्यतीमध्ये तुम्ही पळणार पण नाही. गुजराती कधी विकून येतील कळणार पण नाही. तर मंडळी, ही होती आजची vatratika. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल प्रथम खूप खूप आभार. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.